चंदगडमध्ये 40 शाळांमधील 450 विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटपाचा उपक्रम. डॉक्टर अमोल पाटील यांचे विद्यार्थ्यांना परिस्थितीची जाणीव ठेवून अभ्यास करण्याचं आवाहन. ताम्रगड प्रतिष्ठान आणि सेवा सहयोग संस्थेच्या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद.
चंदगड तालुक्यातील गरजू व आर्थिकदृष्ट्या दुर्बळ विद्यार्थ्यांसाठी ताम्रगड प्रतिष्ठान चंदगड व सेवा संयोग संस्था पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने शालेय साहित्य वाटप उपक्रम उत्साहात पार पडला. या उपक्रमांतर्गत तालुक्यातील 40 शाळांमध्ये 450 विद्यार्थ्यांना शालेय बॅगा, 4000 वह्या आणि 450 कंपास मोफत वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात अभिनव अकॅडमी गडहिंग्लजचे संस्थापक डॉक्टर अमोल पाटील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना त्यांनी परिस्थितीची जाणीव ठेवून जिद्द, मेहनत आणि चिकाटीने अभ्यास करण्याचे महत्त्व पटवून दिले. सेवाभावी संस्थांनी दिलेली मदत ही तुमच्या प्रगतीची पहिली पायरी आहे, ती सार्थकी लावणे हीच खरी कृतज्ञता ठरेल, असे ते म्हणाले. कार्यक्रमाची सुरुवात श्रीराम विद्यालयाच्या वाद्यवृंदांच्या सुमधुर ईशस्तवन व स्वागत गीताने झाली. अध्यक्षस्थानी श्रीराम विद्यालयाचे प्राचार्य ST Kadam होते. त्यांनी ताम्रगड प्रतिष्ठानच्या सामाजिक भानातून राबवलेल्या या उपक्रमाचे मनापासून कौतुक केले. ताम्रगड प्रतिष्ठानचे अध्यक्ष NR Patil यांनी उपक्रमाची पार्श्वभूमी स्पष्ट करताना, गेल्या 3 वर्षापासून आम्ही गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शैक्षणिक साहित्य पोहोचवत आहोत. कोवाड येथील स्वर्गीय रामू मास्तर अभ्यासिका, डॉक्टर तोगले सर स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र विद्यार्थ्यांसाठी कायमचे उघडे आहेत, असे सांगितले. पाहुण्यांचे स्वागत संजय कुटरे, शशिकांत खोराटे, RT Patil, Dayanand Salam, Raju Nakadi, Kaneri Patil यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक SP Patil यांनी केले, तर आभार दयानंद सलाम यांनी मानले. या उपक्रमामागे सेवा संयोग संस्था पुणेचे CEO Shailesh Ghatpande, सेवा वर्धिनी संस्थेचे विनोद ठाकूर आणि NR Patil यांचे विशेष सहकार्य लाभले. यावेळी लाभार्थी विद्यार्थी, पालक, शिक्षक, मुख्याध्यापक, उपप्राचार्य माने, सरपंच गुलाब पाटील, ताम्रगड समन्वयक अशोक वरपे, संजय रेडेकर, विनायक पोटेकर, अजित मोरे, ताम्रगड सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.